नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Anant Ingale the AGRIDOCTS या आपल्या यूट्यूब चॅनलमधले आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत हरभरा पिकामध्ये पहिल्या महिन्यामध्ये किंवा त्यानंतर काय व्यवस्थापन केलं पाहिजे. हरभरा पेरणी होऊन जवळपास काही ठिकाणी 25 ते 30 दिवस होत आहेत. काही हरभरा पिकाची पेरणी उशिरा झाल्या आहेत, त्यामुळे काही हरभरा पीक जे आहेत ते 15 ते 20 दिवसाचे आहे. परंतु एकंदरीत पहिल्या महिन्यातील काय नियोजन असलं पाहिजे हरभरा पिकामध्ये याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्याबरोबरच हरभरा पिकामध्ये ज्या समस्या येतात त्यामध्ये प्रामुख्याने काय मर रोग असतो, कॉलर रॉट असतो, हरभरा पिकाचे पाने पिवळे पडणे किंवा काही ठिकाणी जे आहे ते पानं लांबट होत आहेत. आणि बऱ्याच वेळा काय होतं की हरभरा पिकामध्ये शेंडा खुडणी कधी करावी आणि फवारणी कोणती करावी, पहिल्या महिन्यामध्ये कोणती फवारणी करावी आणि दुसऱ्या महिन्यामध्ये कोणती फवारणी, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे असतात पहिल्या हरभरा पिकाच्या व्यवस्थापनाच्या दृष्टीनं. आपण अगोदर एक हरभरा पिकाचे संपूर्ण व्यवस्थापन हा व्हिडिओ बनवला होता, तो आपण जर बघितला असेल तर त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर आपण हा जो व्हिडिओ बनवतो त्यामध्ये प्रामुख्याने स्पेसिफिक पॉईंटवरती आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाचा जो पॉईंट आहे हरभरा पिकातील मर रोगाचे व्यवस्थापन आणि कॉलर रॉटचे व्यवस्थापन. तर हरभरा पिकामध्ये कॉलर रॉट किंवा मर रोग हा का येतो किंवा कशामुळे येतो, तर त्यामध्ये प्रामुख्यानं जे आपला पीक पॅटर्न आहे म्हणजे पिकाचा जो सिक्वेन्स आहे सोयाबीन आणि हरभरा, यामध्ये काय होतं की सोयाबीनमध्ये मुळकूज असेल किंवा कॉलर रॉट या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला मागील वर्षी दिसला, या वर्षी दिसला. त्यानंतर तो पाऊस झाला दिवाळीच्या दरम्यान, त्या पावसामुळे काय होतं की जमिनीतील ओलावा खूप मोठ्या प्रमाणात वाढला आणि त्यामुळे काय होतं की बुरशीचं प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी वाढलेलं दिसतं. त्या अनुषंगानं बऱ्याच ठिकाणी आपल्याला हरभरा पिकामध्ये मर होणे किंवा मुळावरती पांढरी बुरशी म्हणजे कॉलर रॉटचा प्रादुर्भाव दिसून येतो. काही ठिकाणी आपल्याला ड्राय रूट रॉट किंवा वेट रूट रॉट आपल्याला या सुद्धा रोगांचा प्रादुर्भाव दिसतो. परंतु एकंदरीत ते जमिनीतून होणारे रोग आहेत, म्हणजे जमिनीतून पसरणाऱ्या बुरशीमुळे हे रोग होतात. सोयाबीन पिकामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर तोच बुरशी जी आहे ती कंटिन्यू होऊन आपल्याला हरभरा पिकामध्ये त्याचा प्रादुर्भाव दिसतो. तर प्रामुख्याने काय होतं की ढगाळ वातावरण असेल, पाऊस पडला असेल किंवा एखाद्या वेळेस पाणी जास्त झालं असेल, जमिनीतील ओलावा वाढला, तर अशा परिस्थितीमध्ये या बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. तर त्या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे की हरभरा पिकामध्ये आपल्याला जैविक बुरशीचं नियंत्रण करू शकतो आपण, जैविक पद्धतीनं नियंत्रण करू शकता किंवा रासायनिक पद्धतीनं आपण त्या ठिकाणी नियंत्रण करू शकतो. त्यामध्ये जैविक जर आपल्याला वापरायचं झालं तर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी किंवा सिडोमोनस या दोन जैविक बुरशीनाशकांचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. त्यामध्ये त्यांचा जर वापर करताना आहे त्याचा डोस जो आहे तो एकरी 3 लिटरपर्यंत किंवा 3 किलो आपण प्रति एकर वापरू शकता. त्यामध्ये जैविक बुरशीनाशकांचा वापर करताना शेतकरी मित्रांना काळजी घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो आहे तर तो आहे की जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे. आपण ह्या हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत तर या ठिकाणी आपण बघतो की पूर्ण जे वरचा लेअर आहे तो आपल्याला त्या ठिकाणी वाळलेला दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये जर आपण ट्रायकोडर्मा किंवा जे बी दुसरं एखादं बुरशीनाशक आपण जमिनीमध्ये ॲप्लिकेशन करायचं म्हटलं त्याचा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर त्या अनुषंगानं आपण काय आहे की त्याचं ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे, म्हणजे ते पिकाच्या मुळापर्यंत किंवा जमिनीत असलेल्या बुरशीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ओलावा असणं गरजेचं आहे. तर पाणी दिल्यानंतर आपण त्याचं ॲप्लिकेशन करू शकता किंवा स्प्रिंकलरच्या माध्यमातून जर आपण त्याचं ड्रेंचिंग केलं तर स्प्रिंकलरसोबत आपण त्याला जसं आपण ड्रीपमध्ये जोडून पंप जोडून सोडतो तसं स्प्रिंकलरद्वारे आपण सोडू शकता किंवा ड्रीपद्वारे, ड्रीपचं जर असेल आपल्याला तर ड्रीपद्वारे सोडू शकता किंवा जर पाटपाणी देणार असेल तर पाटपाण्यामध्ये आपण त्या पद्धतीनं सोडू शकता. त्यामध्ये काय की एका पंपामध्ये औषध हे करायचं आणि ते त्या नळी त्यामध्ये टाकून द्यायची, त्या दृष्टीनं आपल्याला ते जुगाड करून आपण त्या ठिकाणी सोडू शकता. परंतु महत्त्वाचा मुद्दा जो आहे की ते मुळीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी काय म्हणतात की आपण फवारणी केली तर त्याचा फायदा होईल का, तर बऱ्यापैकी काय होतं की फवारणीनं त्याला चांगला रिझल्ट येत नाही आणि फवारणी करायचीच असेल तर जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे. जमिनीचा वरची लेअर जी आहे ती ओली असणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण जमिनीवरती फवारणी करू त्यातून ते औषध त्या ठिकाणी म्हणजे ओलावा असला तर ते खाली जाऊ शकतं, तरच ते त्याचा फायदा होऊ शकतो. तर हे झालं ट्रायकोडर्मा आणि सिडोमोनासच्या बाबतीत. त्यानंतर रासायनिक बुरशीनाशकांचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकता. त्यामध्ये प्रामुख्यानं कॉपर ऑक्झिक्लोराईड 300 ते 500 ग्रॅम वापरू शकता, त्याचबरोबर थायपनेट मिथाईल वापरू शकता आपण 300 ते 500 ग्रॅम किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब वापरू शकता 300 ते 500 ग्रॅम किंवा कार्बेंडाझिम प्लस मँकोजेब जे WS फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं ते आपण वापरू शकता. यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपण ड्रेंचिंगसाठी वापरू शकता किंवा हेच फवारणीसाठी त्या ठिकाणी वापरू शकता. हे कॉलर रॉट आणि मर रोगाच्या संदर्भातील हा विषय होता, तो आपण या ठिकाणी क्लिअर केलेला आहे. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा मुद्दा असतो की हरभरा पिकामध्ये पाणी व्यवस्थापन कसं करावं, पहिल्या महिन्यामध्ये पाणी व्यवस्थापन काय करावं, दुसऱ्यामध्ये. तर हरभरा पिकाला शक्यतो 2 पाणी किंवा 3 पाणी, जर भारी जमीन असेल तर 2च पाणी देणं गरजेचं आहे. एक आता यावर्षी बऱ्यापैकी काय झालं आहे की पाऊस दिवाळीच्या वेळेस पाऊस झाला, त्यामुळे वरच्या ओलीवरती आपण पेरणी केली आहे आणि जमिनीत बऱ्यापैकी चांगलं मॉइश्चर आहे, त्यामुळे जास्त पाणी देण्याची गरज नाही. पहिलं पाणी हे 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपण देणं गरजेचं आहे, म्हणजे ओलाव्याची आपण ओलावा बघून त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. स्प्रिंकलरनं आपण पाणी दिलं तर त्याचा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर पाटपाणी जर देणार असेल तर पाणी शेतात तुंबून राहणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. ड्रीप जर असेल तर ड्रीपचं सुद्धा जे नियोजन आहे तर आपण ड्रीपद्वारे जर पाणी देणार असेल तर शक्यतो त्याच्यामध्ये जो गॅप आहे तर म्हणजे जास्त दिवसाचा गॅप ठेवणं गरजेचं आहे आणि ज्यावेळेस पाणी द्यायचं तर ते फुल पाणी देणं गरजेचं आहे. दररोज दररोज पाणी देणं हे चुकीचं आहे. हरभरा पिकामध्ये स्प्रिंकलरचा वापर आपल्याला करायचा असेल तर आपले जर 2 पाईपवरती स्प्रिंकलर असेल तर आपण 6 ते 8 तास त्या ठिकाणी स्प्रिंकलर चालू शकता. त्यापेक्षा जास्त वेळ चालवल्यावर किंवा पाणी जर जास्त वेळ तुंबून राहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला मर झालेली दिसते. त्याचबरोबर दुसरा जो मुद्दा आहे तर आपल्या जमिनीचा ओलावा किती आहे, हरभऱ्याची मुळी ही ओलाव्यावरती वाढत असते, म्हणजे जमिनीत जर ओलावा खालीपर्यंत असेल तर ती तशी तशी मुळी खाली जाते आणि चिकटपणा असणं गरजेचं आहे जमिनीमध्ये. त्या अनुषंगानं आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. पाणी व्यवस्थापनाबरोबरच खत व्यवस्थापनाचा सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न जो असतो की हरभरा पिकाला खत द्यावं की नाही द्यावं, म्हणजे पेरणीनंतर. पेरणीच्या वेळेस आपण जे दिलेलं आहे रिकमेंडेशन की एक बॅग DAP किंवा एक बॅग 10-26-26 आपण पेरू शकता. त्यानंतर जर आपल्याला वाटत असेल की हरभरा पिकाची वाढ कमी आहे तर त्यामध्ये आपण एकरी 15 ते 20 किलो DAP किंवा 10-26-26चा वापर करू शकता. त्या व्यतिरिक्त कुठल्याही कीट किंवा इतर खताचा वापर करण्याची गरज नाही आहे. हा मुद्दा या ठिकाणी क्लिअर झाला आहे. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर फवारणी कोणती करावी हा सगळ्या शेतकऱ्यांचाच प्रश्न आहे. हरभरा पिकामध्ये फक्त 2 फवारण्या जरी आपण केल्या, 2 ते 3 फवारण्या, 3 फवारण्या जास्त होतात, आपण 2 फवारण्या जरी केल्या तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळतात. त्यामध्ये प्रामुख्यानं 25 ते 30 दिवसांना पहिली फवारणी म्हणजे 30 दिवसाच्या दरम्यान आणि दुसरी फवारणी 50 ते 60 दिवसाच्या दरम्यान. जर तिसरीची जर शक्यता वाटत असेल आपल्याला तर घाटे अवस्थेमध्ये जर अळीचा प्रादुर्भाव असेल तर त्यावेळेस किंवा ज्यावेळेस आपल्याला वाटतं की घाट्याची वाढ व्हावी तर 75 दिवसाच्या दरम्यान आपण एखादी फवारणी करू शकतो. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिल्या फवारणीमध्ये आपण जर वाढीच्या हिशोबाचा विचार केला तर 19 19 19 100 ग्रॅम किंवा 12 61 0 1 100 ग्रॅम वापरू शकता. त्या व्यतिरिक्त आपल्याला जर वाटतं की हरभरा पीक बऱ्याच वेळा काय होतं की पाणी जास्त झाल्यामुळं किंवा अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे काही ठिकाणी पिवळं पडलेलं दिसतं किंवा खालचे पानं पिवळलेले दिसते. त्यामध्ये प्रामुख्यानं काय होतं की अन्नद्रव्याची कमतरता त्या ठिकाणी असते, फेरस किंवा झिंक यांची. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं की झिंक किंवा फेरस चिलेटेड फॉर्ममध्ये आपण त्या ठिकाणी वापरू शकता किंवा मॅग्नेशियमचा त्या ठिकाणी वापरू शकता किंवा मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 2 जे आहे त्याचा 30 ते 40 ग्रॅम प्रतिपंप आपण वापर करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच वेळा काय होतं की वातावरणातील बदल जो असतो म्हणजे रात्रीचं टेम्परेचर खूप कमी असतं आणि दिवसाचं टेम्परेचर खूप वाढलेलं असतं. अशा परिस्थितीत काय होतं की ढगाळ वातावरणसुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला दिसतं. आता मागच्या आठवड्यामध्ये ढगाळ वातावरण होतं. अशा परिस्थितीमध्ये काय होतं की हरभरा पीक स्ट्रेसमध्ये गेलेलं आपल्याला दिसतं, वाढ कमी झालेली दिसते किंवा जरगट झालेलं आपल्याला दिसतं. त्या ठिकाणी आपण ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा वापर करू शकता 30 ते 40 ग्रॅम किंवा अमिनो ॲसिडचा वापर करू शकता 30 ते 40 मिली. त्याचबरोबर याचबरोबर आपल्याला एखादं कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. बुरशीनाशक जे आपण सांगितले की त्यामध्ये थायफनेट मिथाईल असेल किंवा थायफनेट मिथाईल प्लस व्हॅलिडामायसिन असेल किंवा कार्बेंडायझिम प्लस मँकोजेब किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब किंवा क्लोरोथिनॉल प्लस मेटॅलॅक्झिल याचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकता शिफारसीप्रमाणे. त्याचबरोबर कीटकनाशकाचा जर विचार केला तर प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन किंवा इमॅमेक्टिन बेन्झोएट किंवा क्लोरोपायरिफॉस किंवा कार्बोसल्फान यापैकी कुठलंही एखादं कीटकनाशक आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. साधं कीटकनाशक जरी वापरलं तरी आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळतात, कारण की सुरुवातीच्या काळामध्ये शक्यतो प्रादुर्भाव नसतो. ज्यावेळेस घाटे अवस्था येते त्यावेळेसच आपल्याला अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो. त्यावेळेस आपण चांगल्या प्रकारचं कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये असं इमॅमेक्टिन बेन्झोएट प्लस नोव्हॅलुरॉन जे बॅराझाईड म्हणून मिळतं किंवा कोराजन किंवा इतर जे कीटकनाशकं शिफारसीत आहेत त्यांचा त्या ठिकाणी आपण वापर करू शकता. ती पहिली फवारणी आपल्याला 25 ते 30 दिवसांना याप्रमाणे करणं गरजेचं आहे. दुसरी फवारणी आपण 55 ते 60 दिवसांना आणि तिसरी गरज असेल तर 75 ते 80 दिवसांना आपण करू शकतो. अशा पद्धतीनं 3 फवारण्या जर दोनच फवारण्याची शिफारस आपण करतो. 3 फवारणी गरज असेल तेव्हा त्या दृष्टीने आपल्याला करायची. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी काय होतं की हरभरा पिकामध्ये पानं लांबट होणे ही समस्या आहे. त्या समस्येचं जे आहे कारण जे महत्त्वाचं आहे त्यामध्ये वातावरणातील बदल, जे रात्री आणि दिवसाचं टेम्परेचर असेल किंवा जमिनीचा ओलावा, पाऊस जो झाला तो शेवटच्या महिन्यामध्ये जो पाऊस झाला ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्यांना काय होतं की जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ओलावा टिकून राहिला आणि त्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळा तसा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसतो. याचं मुख्य कारण जे आहे तर ते तणनाशकाचा जो वापर आपण करतो सोयाबीन पिकामध्ये असेल किंवा इतर पिकांमध्ये, त्याचबरोबर ग्लायफोसेट असेल किंवा तसं नॉन सिलेक्टिव्ह हार्बिसाईड जे वापरतो आपण, त्यांचा वापर केल्यामुळं काय होतं की ज्या त्या आणि बऱ्याच वेळ दिवाळीच्या नंतर जो पाऊस झाला त्या पावसामुळं काय झालं की त्याचे रेसिड्यू आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात राहिले आणि आता ज्यावेळेस तुम्ही पाणी देता किंवा जमिनीत जर ओलावा असेल तर त्यावेळेस आपल्याला हरभरा पिकाचे पानं लांबट झालेले दिसतात. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर त्यामध्ये आपल्याला पाळी देणं गरजेचं आहे आणि जे पानं ज्या झाडांचे पानं तसे झालेले आहेत लांबट, आपण स्क्रीनवरती बघू शकता त्या पद्धतीनं जे पानं झालेले आहेत ते तोडून टाकायचे किंवा खुडून घ्यायचे आणि त्यानंतर पाळी देऊन लगेच त्याला थोडंफार युरिया किंवा DAPचं ॲप्लिकेशन करून पाणी द्यायचं आणि एक फवारणी करायची. त्यामध्ये आपण ॲमिनो ॲसिडचा वापर करू शकता, इसाबियन असेल किंवा बायोविटा असेल किंवा इतर त्या प्रकारचे टॉनिक असेल. त्याचबरोबर 19 19 100 ग्रॅम आणि हे दोन जरी वापरले तर आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळू शकतात. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा असतो शेतकऱ्यांचा की बऱ्याच वेळा काय होतं की घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये आपलं पीक त्या ठिकाणी वाळलेलं दिसतं आपल्याला, म्हणजे कवळेच घाटे आपल्याला त्या ठिकाणी वाळलेले दिसतात. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचा जो प्रश्न असतो की आपण शेवटच्या म्हणजे 85 दिवसाच्या दरम्यान हरभरा लवकर वाळायला लागतं, तर त्यामध्ये काय केलं पाहिजे, तर आपल्याला मुख्यत्वे म्हणजे काय आहे की त्याचं अन्नद्रव्य उपलब्धता जी आहे ती त्या पिकाला होत नाही. त्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळा अन्नद्रव्य उपलब्धता न झाल्यामुळं काय होतं की वरचे जे दाणे ते भरणं हरभरा भरत नाहीत आणि हरभरा झाड त्या ठिकाणी वाळायला लागतं. तर त्या अनुषंगानं जमिनीत ओलावा राहणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी काय करतात की पाणी व्यवस्थापन करताना चुका करतात. पाणी जे दुसरं पाणी आपल्याला द्यायचं आहे ते पाणी थोडं हरभरा पिकाला फुल म्हणजे बऱ्यापैकी पोटभर पाणी होईल असं प्रकारचं पाणी द्यायचं आहे. शेतकरी काय करतात, 2-2 3-3 तास स्प्रिंकलर चालवतात आणि काढून घेतात आणि त्यामुळं काय होतं की खालीपर्यंत ओलावा जात नाही आणि लगेच 5-6 दिवसामध्ये किंवा 10-15 दिवसामध्ये हा शेत कोरडं होतं आणि ज्यावेळेस घाटे भरण्याची अवस्था असते त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य अपटेक झाड करत असतं. तर ते अपटेक न झाल्यामुळं किंवा मॉइश्चर उपलब्ध न झाल्यामुळं झाड त्या ठिकाणी स्वतःला वाळून घेतं. म्हणजे त्या ठिकाणी कसं हे नैसर्गिक प्रक्रिया आहे. ज्यावेळेस काय होतं की कुठलंही झाड असेल त्यांना त्या पद्धतीने जर अन्नद्रव्य किंवा उपलब्ध नाही झाले तर ते स्वतःची मॅच्युरिटी किंवा स्वतःचं जीवन त्या ठिकाणी हे करून घेतात की ॲडजस्ट करतात. तर ती प्रक्रिया आहे. त्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने काय करायचं, पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शेवटच्या फवारणीमध्ये असेल किंवा त्या काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ऑर्थोसिलिसिक ॲसिड 30 ते 40 ml किंवा अमिनो ॲसिड आपण वापरू शकतो 30 ते 40 मिली. त्याचबरोबर आपल्याला झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम किंवा मॅग्नेशियम सल्फेटचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. मॅग्नेशियम सल्फेट फवारणीमध्ये सुद्धा आपण वापरलं तर त्या ठिकाणी त्या झाडाला ताकद मिळते किंवा स्ट्रेसवरती कंट्रोल करण्यासाठी त्याला ताकद मिळते. किंवा पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट म्हणून असं एक कॉम्बिनेशन मार्केटमध्ये मिळतं, ते सुद्धा आपण शेवटच्या फवारणीमध्ये वापरू शकतो, जेणेकरून काय होईल की त्या पिकाला त्यावेळेस ताकद मिळून आपल्याला त्या ठिकाणी चांगलं कंट्रोल त्यावरती करता येईल. अशा प्रकारे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. शेवटचा एक मुद्दा राहिला की बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की हरभरा पिकामध्ये शेंडे खुडणी कधी करावी, तर हरभरा पिकामध्ये काबुली आणि देशी असे दोन प्रकार आहेत. त्यामध्ये देशीची जर आपल्याला शेंडे खुडणी करायची असेल तर वाढीच्या अवस्थेनुसार आपण आता बघतोय की याची वाढ अजून कमी आहे, याचं अजून थोडंफार वाढलं की आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यामध्ये 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपण शेंडे खुडणी करायची तर काय फक्त नॉर्मल शेंडे खुडायचे, आपल्याला जास्त शेंडे खुडायचे नाही त्या ठिकाणी. नाही केली तरी जास्त काही फरक पडत नाही, परंतु जर केली तर त्याचा बऱ्यापैकी चांगला फायदा होतो. आणि काबुलीमध्ये आपल्याला 30 ते 35 दिवसांना म्हणजे 40 दिवसापर्यंत करू शकतो आपण आणि याच्यामध्ये 35 दिवसापर्यंत करू शकतो.
बस.
अशा प्रकारे आपण हरभरा पिकामध्ये शेंडा खुडणीचा सुद्धा चांगला फायदा झालेला आहे.
आता याचा एक आहे ना असा व्हिडिओ घे आपल्याला.
आणि फवारणीच्या नियोजन जर व्यवस्थित केले तर आपल्याला चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांना सांगितलं जातं की हरभरा पिकामध्ये कळीचं रूपांतर फुलामध्ये, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये, हे फवारा किंवा हे खत टाका किंवा हे टॉनिक मारा. तर टॉनिक वगैरे हरभरा पिकामध्ये मारण्याची गरज नाही. हरभरा हे एकदम नॅचरल पद्धतीने येणारा पीक आहे, त्यामध्ये जास्त खर्च करण्याची गरज नाही आहे. जमीन जर चांगली असेल, पाणी व्यवस्थापन चांगलं असेल, मर रोगाचं नियंत्रण व्यवस्थित असेल तर 100% त्या ठिकाणी आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. परंतु एकच आपल्याला करायचं आहे की ज्या 60 दिवसाच्या दरम्यान एकदा आपल्याला ड्रेंजिंग करायचं आहे ट्रायकोडर्माचं आणि 35 ते 30 दिवसात, 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान एकदा, हे दोन गोष्टी जर आपण पाळल्या तर 100% मर आणि कॉलर रॉट रोगावरती नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. फक्त ट्रायकोडर्मा जे आहे तर ते ओरिजिनल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर ते वापरायचं नसेल तर रासायनिक बुरशीनाशक जे आपण सांगितले ते वापरायचे. अशा प्रकारे आपण सर्व गोष्टी या ठिकाणी जवळपास हरभरा पिकाच्या कव्हर केलेल्या आहेत. त्यामध्ये फवारणी कोणती करावी, त्यानंतर शेंडा कुडणी कधी करावी, पाणी व्यवस्थापनाचं काय नियोजन असलं पाहिजे आणि खत व्यवस्थापन आणि इतर गोष्टीचे मर रोगाच्या व्यवस्थापनाच्या दृष्टीने काय केलं, हे सर्व गोष्टी आपण या ठिकाणी बघितल्या. अजून काही जर आपल्याला अडचण असेल हरभरा पिकामध्ये तर आपण नक्कीच त्याची आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपण त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू आणि आपल्याला व्हिडिओसुद्धा आपण त्यावरती बनवू. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.